नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी 29 ऑक्टोबर रोजी खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडीची संख्या कमी आहे त्या ठिकाणी नवीन अंगणवाडीची केंद्रे सुरू करण्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आवश्यकतेनुसार नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्याची महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी निर्देश दिलेले आहेत. ज्या भागात लोकसंख्येप्रमाणे अंगणवाडी केंद्राची आवश्यकता आहे तेथे नव्याने अंगणवाडी सुरू करावी, तसेच मदतनीस व सेविकांच्या नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. 150 दिवसांच्या कामाचा आढावा, अंगणवाडी पर्यवेक्षकांची पदोन्नती, अहिल्या भवन उभारण्यासाठी जागा निश्चितीकरण, बालसंगोपन योजनांचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे या बोलत होत्या. बैठकीस विभागीय सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, आयुक्त कैलास पगारे, सहसचिव वीरा ठाकूर यांच्यासह इतर अधिकारी देखील उपस्थित होते. पुण्यात अहिल्या भवन अथवा महिलांचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात जिल्हा नियोजन व विकास समितीच्या निधीच्या माध्यमातून उभारणी संदर्भात प्रस्ताव करण्याच्या सूचना देखील मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहेत. तसेच बालसंगोपन योजनेसंदर्भात आढावा देखील त्यांनी यावेळी घेतला. ज्या अंगणवाडीमध्ये विद्यार्थी जास्त आहेत मात्र मदतनीस सेविकांची संख्या कमी आहेत आणि जिथे विद्यार्थी कमी आहेत अशा अंगणवाड्यामध्ये सेविकांची पुनर्नियुक्ती करावी. नवीन अंगणवाड्यांची आवश्यकता कुठे आहे या संदर्भात सर्वेक्षण करून त्याप्रमाणे त्या प्रदेशात, त्या विभागात अंगणवाडी मदतनीस व सेविका यांची नियुक्ती करण्यात यावी. तसेच पर्यवेक्षिका, जिल्हा पर्यवेक्षिका यांना ग्रामविकास विभागातून महिला व बालविकास विभागात वर्ग करण्यासंदर्भात देखील प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. आता ज्या ठिकाणी अंगणवाडीची संख्या कमी आहे त्या ठिकाणी आता अंगणवाडी संख्या वाढणार आहे. त्या ठिकाणचं सर्वेक्षण करून अंगणवाडींची संख्या वाढवण्यात येणार आहे याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी या बैठकीत दिलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.